हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना आणि सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच असायला हवं. तर सकाळची वेळ आहे आणि नुकतीच माझी devpuja सुद्धा झालेली आहे. तर म्हटलं आज मी तुमच्यासोबत माझ्या या नवीन देवघरामध्ये मी कोणत्या देवांच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत, म्हणजे मूर्त्या ठेवलेल्या आहेत आणि त्यांची मांडणी मी कशी केलेली आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर म्हटलं चला आता पूजा झालेलीच आहे तर लगेच ते सुद्धा तुम्हाला दाखवावं. तर बघा, आधी जर तुम्ही माझे व्लॉग बघितलेले असणार तर ते त्या देवघर न माझं लाकडी होतं आणि छोटंसं होतं, तरी सुद्धा माझी devpuja ही अशीच असायची. पण या घरामध्ये आल्यानंतर जेव्हा केव्हा मी काही व्हिडिओ शेअर केले त्यावेळेला प्रत्येक वेळेला मला खूप कमेंट यायच्या यूट्यूब फॅमिलीमधल्या माझ्या ताईंच्या, मैत्रिणींच्या, की तुझं हे देवघर जे आहे ते पूर्ण एकदा आम्हाला दाखव, म्हणजे वरतून खालपर्यंत देवघर दाखव आणि त्याबद्दल डिटेल आम्हाला माहिती दे की किती खर्च आला, देवघर किती उंचीचं आहे, रुंदी किती आहे, असं असंख्य मला कमेंट यायच्या. तर त्यामुळे मी पूर्ण देवघरावरती एक प्रॉपर व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. एक नाही, ॲक्च्युली दोन व्हिडिओ मी शेअर केलेले. जेव्हा सुरुवातीचा व्हिडिओ शेअर केला त्यानंतर सुद्धा काही गोष्टी राहून गेल्या तर परत मला खूप कमेंट यायच्या, म्हणून मग मी दोन व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तुम्ही जर कोणी बघितलेलं नसेल आणि देवघर पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा काही माहिती हवी असेल तर ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा मग चॅनलवर जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यामध्ये मी पूर्ण माहिती दिलेली आहे. कारण जेव्हा केव्हा मी असे व्हिडिओ शेअर करते त्यावेळेला देवघराबद्दल हमखास मला कमेंट येतात, म्हणून मी आधीच तुम्हाला ते सांगितलं.
आता हे माझं नवीन घर आहे आणि या घरामध्ये माझी एकच इच्छा होती की जे देवघर आहे ते माझ्या अगदी मनासारखं असायला हवं आणि मी ते तसंच बनवून घेतलेलं आहे माझ्या आवडीनुसार. मला जितकं होईल, अगदी छोटं नाही आणि अगदी मोठंही नाही, त्यानुसार मी ते बनवून घेतलेलं आहे. तर आणि म्हणजे दोन महत्त्वाच्या गोष्टी मी लक्षात घेतलेल्या. एक म्हणजे की देवघर जे आहे ते मला पूर्व पश्चिम या डायरेक्शनला, खरं तर देवघराची जी जागा असते ती ईशान्य दिशा असते, पण माझ्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये मी ते देवघर नाही बनवू शकत होते. सो त्यामुळे मी विचार केला की पूर्व आणि पश्चिम या डायरेक्शनला आपण देवघर बनवायचं. आणि सगळा विचार करता मी ठरवलं की किचनमध्येच माझं देवघर मी बनवणार, कारण इतर कुठल्याही ठिकाणी ते दिशांचा प्रॉब्लेम होत होता. सो त्यामुळे तर हे सुंदर असं देवघर मी माझ्या किचनमध्येच बनवून घेतलं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट होती की ती म्हणजे मला बसून devpuja करायची होती. तर त्यामुळे मी त्यानुसार म्हणजे मी जेव्हा बसेल आणि देवांची पूजा करेल तर माझी नजर अशी देवांवरती म्हणजे वरती असायला हवी, त्यानुसार मग मी हे देवांची म्हणजे देवघराची उंची घेतलेली आहे. तर या दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या आणि त्यानुसार मी माझं हे सुंदर देवघर बनवून घेतलेलं आहे. आता देवघरामध्ये कुठल्या मूर्ती आहेत तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरांमध्ये ना इष्टदेव असतात, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा आपण काही मूर्ती स्थापन करतो देवघरामध्ये. खरं तर मी तुम्हाला हेच सांगेल की जेवढं आपल्याने शक्य होत असेल ना तेवढ्याच मूर्ती आपल्या देवघर, म्हणजे जितकं शक्य होईल की आपण काय असतं ना, बऱ्याच जणांना खूप सवय असते कुठे गेले ना कुठलीही मूर्ती उचलून आणणार आणि देवघरात ठेवणार. पण मी म्हणेल की त्या देवांची सेवा जर तुमच्याने होत असेल तरच त्या देवांच्या मूर्ती तुम्ही देवघरामध्ये स्थापन करा. उगाचच खूप जास्त देवांच्या मूर्ती देवघरामध्ये ठेवू नका. तर इष्टदेव सर्वांच्या याच्यात असतात, आपले गणपती बाप्पा, बाळकृष्ण आणि माता अन्नपूर्णा, हे तीन देव जे असतात ना ते आपल्याला लग्नामध्ये मिळतात, म्हणजे माहेरकडून मिळालेले असतात. तर माझ्याही लग्नामध्ये मला हे गणपती बाप्पा आणि बाळकृष्ण मिळालेले होते. नंतर मी माता अन्नपूर्णा म्हणजे आईने मला नंतर ती दिलेली, तर ते होते. त्यानंतर मग काही मूर्ती ज्या आहेत त्या मी स्थापन केलेल्या आहे, तर ते मी दाखवणार. आणि माझ्या माहितीनुसार मला जितकं कळतं त्यानुसार मी ही मांडणी केलेली आहे. तर मला तेच तुम्हाला दाखवायचं आहे आणि बऱ्याचशा वस्तूसुद्धा मी स्थापन केलेल्या आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता सर्वात आधी मी दुरून तुम्हाला माझं देवघर दाखवते की कसं दिसतंय हे बघा. आणि जसं मी म्हटलं की आत्ता सकाळीच devpuja झालेली आहे, इथे आरतीचं ताट तुम्हाला दिसत असेल. तर असं हे सुंदर माझं देवघर आहे. वरती असे रोज मी छान फुलं ठेवते. त्यानंतर देवघराला सुंदर असं मी इथे एक स्वस्तिक लावलेलं आहे. त्यानंतर हे असं आहे देवघर, हे बघा आतल्या साईडने. तर इथे आतल्या साईडने ना मी इथे ओमची अशी हे घेतलेली आहे, म्हणजे आकृती.
छान डिझाईन करून घेतलेली आहे. घंटी आहे त्याच्यामध्ये, समया वगैरे आहे साईडला. तर यामध्ये आणखी एक मी लाईट लावलेला आहे, पण तो रिफ्लेक्ट होतो व्हिडिओ हे करताना. जस्ट मी तुम्हाला लावून दाखवते. हे बघा, खूप सुंदर वाटतं ते, म्हणजे व्हिडिओमध्ये ते थोडं रिफ्लेक्ट होतं, पण असं बघितलं तर खूप छान त्याचा हे येतो, लुक येतो. तर हे असं बंद केलं मी आणि इथे एक लाईट लावून घेतलेला आहे. तर छान असं दोन मोरपीस मी लावून घेतलेले आहेत आपल्या देवघरामध्ये. म्हणजे देवघर आणि आपल्या पूर्ण घरामध्ये मोरपीस जे आहे ना ते असायलाच पाहिजे. त्यामुळे घरामध्ये खूप छान सकारात्मक ऊर्जा असतात आणि खूप शुभ मानलेलं आहे. त्यामुळे मी सुंदर असे दोन मोरपंख लावून घेतलेले आहेत देवघरामध्ये. ठीक आहे. आणि असं रोजचे माझे आता पूजा झालेली आहे, तर छान असं प्रसन्न वाटतंय. फुलं वगैरे छान वाहिलेली असली की खूप छान वाटतं. हे बघा असं. तर आता मी एक एक करून तुम्हाला दाखवणार आहे की मी द मूर्ती म्हणजे कशा ठेवलेल्या आहेत, कुठल्या मूर्ती आहेत आणि मांडणी कशी केलेली आहे. तर सर्वप्रथम मी इथे दोन अशा पायऱ्या बनवून घेतलेल्या आहेत, कारण एका बा-, एका मागे एक मूर्ती ठेवल्या तर त्या व्यवस्थित दिसत नाही, पूजा व्यवस्थित करता येत नाही म्हणून. आणि त्याच्यावर सुंदर असा लाल कलरचा कापड मी टाकून घेतलेला आहे. हा कापड जो आहे ना हा वेल्वेटचा आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर असा लुक येतो. तर आणि हे कापड मी नेहमी बदलवत असते, ठीक आहे, कधी पिवळा असतो कधी लाल असतो. तर आता लाल ठेवलेला आहे मी, अ, देवपू-, देवघरामध्ये. तर बघा, तर ह्या पहिल्या पायरीवरती सर्वात आधी मी इथे कुलदेवीचा कलश ठेवलेला आहे, म्हणजेच मंगल कलश आपण ज्याला म्हणतो तो स्थापन केलेला आहे. खूप वर्षांपासून माझा या देवघरामध्ये हा कलश आहे. यावरती सुद्धा मी डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्हालाही तुमच्या देवघरामध्ये जर मंगल कलश ठेवायचा असेल तर त्याबद्दलची माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुमची इच्छा असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या देवघरामध्ये असा छान देवी रूपाच्या देवी रूपामध्ये असलेला कुलदेवीचा आपला मंगल कलश नक्कीच स्थापन करा. तर इथे, अ, पहिल्या पायरीवरती मी ठेवलेला आहे, कारण, अ, खाली वगैरे ठेवलं ना तर मग इतर पूजा वगैरे करताना एखाद्या वेळेस आपलं धक्का वगैरे लागतो, मग पाणी वगैरे सांडण्याची भीती असते, अ, तो हलायला नको म्हणून मग मी इथे वरती ठेवलेला आहे. छान खाली एक छोटीशी तांदळाची प्लेट ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती छान मी असा कलश ठेवलेला आहे. अ, देवीचा कलश आहे त्यामुळे छान असं मुखवटा लावून घेतलेला आहे, थोडा शृंगार करून घेतलेला आहे. सुंदर असं चुनरी मी ठेवलेली आहे देवी आईला आणि त्यानंतर छान सुंदर असं फूल वाहिलेलं आहे. हे बघा, तर असं हे सुंदर देवी आईचं रूप आहे. आता मंगल कलशामधलं पाणी मी रोजच्या रोज नाही बदलवत. ज्या दिवशी देवीचं दिवस असतो म्हणजे मंगळवार आहे किंवा मग शुक्रवार आहे किंवा इतर सणवार जेव्हा असतात ना त्यावेळेला मी बदलवते. आणि ही जी पानं ठेवलेली आहे विड्याची पानं ती सुद्धा मी बदलवत असते. तर असं हे देवीचं सुंदर रूप आहे. त्यानंतर त्याच्याच बाजूला मी स्वामींची मूर्ती स्थापन केलेली आहे. ही बघा किती सुंदर असं स्वामींचं रूप आहे, हो ना. तर मी स्वामींसाठी हे आसन मागवलेलं होतं, ऑनलाईन घेतलेलं आहे, याची सुद्धा माहिती आहे बरं का आपल्या चॅनलवरती. तर हे आसन मी मागवलेलं आणि त्यानंतर त्यावरती दे स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे. आणि स्वामींची मूर्ती इतकी सुंदर आहे ना, असं बघतच राहावंसं वाटतं. आधी माझ्या देवघरामध्ये फोटो होता स्वामींचा, पण माझी खूप इच्छा होती की स्वामींची मूर्ती असायला हवी, कारण कसं अभिषेक वगैरे करता येतो म्हणून. तर म्हणून मी ही मूर्ती ठेवलेली. त्यानंतर मग स्वामींना छान सुंदर असं वस्त्रसुद्धा मी घातलेले आहेत, माळा घातलेली आहे, सुंदर असा मुकुट मी घातलेला आहे. स्वामींना आवडणारं पिवळं फूल आणि त्याचप्रमाणे तुळशीपत्रसुद्धा मी इथे ठेवलेलं आहे. तर असं सुंदर स्वामींचं रूप आहे. आणि आणि गुरूंचं स्थान जे आहे ते प्रथम असतं, त्यामुळे मग मी पहिल्या पायरीवरती स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे. आता त्याच्याच बाजूला कुलदेवीचा फोटो आहे. आपल्या पहिली जी पायरी असते, असं म्हणतात की देवघरामध्ये पहिलं स्थान जे असतं ते आपल्या गुरूंचं आणि त्यानंतर कुलदेवी कुलदेवता त्यांचं असतं. आता माझ्याकडे आमची जी कुलदेवी आहे म म्हाळसा देवी, तर देवी आईचा फोटो आहे माझ्याकडे. तर त्यामुळे मग मी इथे पहिल्या पायरीवरती कुलदेवीचा फोटो ठेवलेला आहे, म्हाळसा आईचा फोटो ठेवलेला आहे. सुंदर असं देवीला लाल फूल वाहिलेलं आहे. त्यानंतर त्याच्याच बाजूला आपल्या सर्वांची कुलदेवी म्हणजे की तुळजाभवानी आई, तर त्यांचा सुद्धा एक छोटूसा फोटो मी ठेवलेला आहे. त्याच्याच बाजूला हे छोटंसं वाटीमध्ये जर तुम्हाला दिसत असेल तर ते आहे अशोक वृक्षाची जी मुळं असतात ना ती आहे, आणि त्याला छान असं कलरचा धागा म्हणजे जो कलावा म्हणतात तो बी गुंडाळलेला आहे, तांदळामध्ये ठेवलेला आहे. हे लक्ष्मीचं प्रतीक असतं, त्यामुळे आपल्या देवघरात ठेवायला पाहिजे म्हणून मी हे ठेवलेलं आहे. आणि इथे कृष्णाची सुंदर अशी बासुरी जी की मला माझ्या आईने आणलेली आहे, मथुरेला ती गेली होती तिथून ही बासुरी आणलेली आहे. आणि बासुरी ठेवणं सुद्धा देवघरामध्ये खूप शुभ असतं, त्यामुळे मी ते पहिल्या पायरीवर अशा पद्धतीने हे ठेवलेलं आहे. आता खालच्या म्हणजे दुसऱ्या पायरीवरती आपण आलो तर इथे सर्वात आधी मी महादेवाची पिंड ठेवलेली आहे. असं म्हणतात की महादेवाची पिंड जी असते ना त्याच्या खाली कुठलेही मूर्ती वगैरे नसायला हव्यात, म्हणजे कुठल्याही देवांच्या मूर्ती नको. आणि त्यांच्यानंतर सुद्धा म्हणजे सर्वात शेवटी महादेवाची पिंड ठेवतात, त्यानंतर कुठलीही मूर्ती किंवा फोटो ठेवला ठेवायचा नसतो. त्यामुळे मी महादेवाची पिंड बघा अगदी शेवटी ठेवलेली आहे. आणि महादेवाच्या पिंडीचं जे तोंड आहे ना, म्हणजे मुख आहे, ते उत्तर दिशेला, माझी ही उत्तर दिशा इथे येते या साईडला, म्हणून मग मी ते असं ठेवलेली आहे त्या साईडला करून. त्यानंतर मग रुद्राक्ष आहे माझ्याकडे छान, तर तो सुद्धा मी महादेवाच्या पिंडीवर ठेवलेला आहे. आणि हो, आणखी इथे एक सांगायचं की महादेवाची पिंड जी असते ना, ती आपण स्नान जेव्हा करतो, जलाभिषेक करतो पिंडीवरती, तर त्यानंतर ते पुसायचं नाही असं मला माहीत झालं. तेव्हापासून मी महादेवाच्या पिंडीला पुसत नाही, तर ओलीच महादेवाची पिंड अशी मी ठेवत असते. कारण असंही महादेवांना जल खूप प्रिय आहे, तर जलाभिषेक केलेला महादेवांना खूप पावन होतो म्हणून. त्यानंतर छान केसर चंदनाचा टिळा लावलेला आहे. तर असं महादेवाची पिंड मी इकडे ठेवलेली आहे. महादेवाच्या पिंडीनंतर अगदीच बाजूला माता अन्नपूर्णाची मूर्ती मी ठेवलेली आहे. माता अन्नपूर्णेची मूर्ती जी असते ती कधीही खाली ठेवत नसतात, म्हणून मी अशी तांदळामध्ये ठेवलेली. हे बघा, छोटीशी प्लेट आहे, तांदूळ ठेवलेले आहेत आणि अन्नपूर्णा माता ठेवलेली आहे. सुंदर असं लाल फूल मी वाहिलेलं आहे. आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा माता नक्कीच असायला हवी. तुम्हाला जर म्हणजे नेहमी तुम्ही बघत असाल तर मी जेव्हा अन्नपूर्णा मातेची सेवा करते, म्हणजेच आपल्या शेगडीची किचनमध्ये जी पूजा करते त्यावेळेला सुद्धा माता अन्नपूर्णेची मी पूजा करते दर पौर्णिमेला. तर त्यासाठी अन्नपूर्णा माता आपल्याकडे असायलाच हवी आणि ती आपल्याला आपल्या माहेरकडून, आपण स्वतः घ्यायची नसते तर माहेरकडून मिळते. तर ही माझ्या आईने मला दिलेली होती. आधी थोडी मूर्ती वेगळी होती, नंतर मी ती विसर्जित करून महादेवाचे पिंड आणि माता अन्नपूर्णा सुद्धा दोन्ही मूर्त्या मी विसर्जित करून या नवीन मूर्ती घेतलेल्या होत्या, यांची सुद्धा स्थापना मी माझ्या देवघरामध्ये केलेली होती. याचा सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. त्यानंतर सर्वात मध्यभागी मी ठेवलेले आहे आपल्या बाप्पांची मूर्ती, गणपती बाप्पा. हे बघा, सुंदर असं रूप, त्यांना सुद्धा मी लाल फूल अर्पण केलेलं आहे. आता गणपती बाप्पा आणि त्यांच्याच बाजूला मी म्हणजे गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला आणि आपल्या उजव्या बाजूला भगवान विष्णूंची मूर्ती स्थापन करतात, म्हणून मग मी त्यांच्याच बाजूला बाळकृष्ण जे आहेत विष्णू भगवानांचं रूप त्यांना मी स्थापन केलेलं आहे. आणि गणपती बाप्पा, भगवान विष्णू, आधी मूर्ती माझ्याकडे पितळाच्या होत्या, मग काही वर्षानंतर मी त्या चांदीच्या घेतलेल्या, म्हणजे त्या विसर्जित करून मी नवीन मूर्त्या करून घेतलेल्या होत्या. तर बघा, बाळकृष्णाला सुद्धा माझ्या देवघरामध्ये जितके देवी देवता आहेत ना त्यांना छान वस्त्र आणि माळा मी घातलेल्या आहेत. तर बाळकृष्णाला सुद्धा मी सुंदर वस्त्र, मुकुट, माळ वगैरे घातलेली आहे. आणि त्याचबरोबर विष्णूंना प्रिय असणारं तुळशीपत्र, तर छान मंजुळा माझ्या तुळशीला आलेल्या होत्या, त्या अर्पण करते मी. आणि तुळशीपत्र ठेवलेले आहे, त्यानंतर फूल वाहिलेलं आहे.
भगवान विष्णूंच्याच बाजूला स्थान असतं ते म्हणजे माता महालक्ष्मीचं. तर ही बघा सुंदर अशी माता महालक्ष्मी आहे. चांदीची मी करून घेतलेली आहे. या घरामध्ये आल्यानंतर माझी पहिलीच लक्ष्मीपूजन होतं, त्यावेळेला मी माता महालक्ष्मीला म्हणजे स्थापन केलं होतं माझ्या देवघरामध्ये. तर चांदीची मी करून घेतलेली आहे, छान माळा घातलेल्या आहे. लाल फूल लक्ष्मी मातेला प्रिय आहे म्हणून लाल फूल वाहून घेतलं आणि त्यांच्याच बाजूला हे जे दोन गजलक्ष्मी आहेत ते सुद्धा मी ठेवून घेतलेले आहे. आता त्याच्या बाजूला सुंदर अशी गाय आणि वासरू ठेवलेली आहे. गाय वासरू आपल्या घरामध्ये नेहमीच असायला पाहिजे आणि देवघरात तर आवर्जून ठेवायला पाहिजे, म्हणून मग मी ते इथे ठेवलेलं आहे, गाय आणि वासरू. तर असं दुसऱ्या पायरीवरची ही मांडणी आहे. त्यानंतर सर्वात खाली आता मी काय ठेवलेलं आहे तर अगदी माता महालक्ष्मीला प्रिय असणारं आणि त्यांच्या समोर मी ठेवलेलं इथे कमळगठ्ठ्याची माळा, एकशे आठ मणी आहेत हे कमळगठ्ठ्याची, तर ह्याची सुद्धा स्थापना मी केलेली आहे. आणि माझ्याकडे ना श्रीयंत्र नव्हतं, म्हणजे माझी खूप इच्छा आहे घ्यायची, पण आता ते गावाला जेव्हा जाईल तेव्हा होईल. तर मग मी माझ्या सासूबाईंना सांगितलं होतं की मिळालं तर नक्की आणा, तर त्यावेळेला त्यांना ते अवेलेबल नाही झालं, त्यामुळे त्यांनी मठामधून स्वामी समर्थांच्याच केंद्रामध्ये मिळतं, तर असा हा कागद आणला होता श्रीयंत्रचा. तर तोच कागद जो आहे ना तो मी इथे कमळगठ्ठ्याच्या माळावरती ठेवलेला आहे आणि त्याची नित्य रोज मी पूजा करत असते. त्यानंतर आता इथे जर तुम्हाला दिसत असेल तर माता महालक्ष्मीला प्रिय असणाऱ्या पिवळ्या कवळ्या मी इथे ठेवलेल्या आहे. पाच, सात किंवा अकरा या संख्येमध्ये त्या ठेवतात. तर मी छान तांदळामध्ये सात पिवळ्या कवळ्या ठेवलेल्या आहे आणि माता महालक्ष्मीच्या अगदी समोर ठेवलेल्या आहे, हे बघा. तर याची सुद्धा रोज सेवा होते. त्यानंतर भगवान विष्णूंना प्रिय असणारं शंख, तर शंख सुद्धा मी इथे ठेवलेले आहे. आणि हे जे स्टँड तुम्हाला दिसतंय तर हे ना कासवाच्या आकाराचं हे स्टँड आहे आणि त्याच्यावरती मी शंख ठेवलेला आहे. आता शंख जे असतं खाली ठेवत नाही म्हणून मी याच्यामध्ये थोडं पाणी भरून ठेवलेलं आहे आणि शंखाची सुद्धा रोज पूजा करते. त्यानंतर त्याच्याच बाजूला मग आपल्याला रोज देवासमोर प्रसाद हा ठेवायलाच पाहिजे, मग तो कुठलाही असू द्यात. रोज काही नाही मिळालं तर साखर, खडी साखर, एखादी फळ किंवा काहीही वस्तू ठेवायच्या, ड्रायफ्रुट्स ठेवायचे, पण ठेवायचा प्रसाद. आणि प्रसाद कधी असाच ठेवायचा नसतो, तर त्यावरती तुळशीपत्र ठेवायचं असतं. म्हणून मग मी इथे लाडू ठेवलेला आहे छान ड्रायफ्रूटचा आज प्रसादामध्ये. त्यानंतर इथे छोटूसा असा कलश जो आहे ना तो पाण्याने नेहमी भरून ठेवायचा देवघरामध्ये आपल्या देवतांसाठी, तरी छान इथे भरून ठेवलेलं आहे पाणी, तर असं ठेवलेलं आहे. त्यानंतर मग त्याच्याच बाजूला मी हा दिवा ठेवलेला आहे, तेलाचा दिवा आहे, तिळाचं तेल मी वापरते तर त्याचा हा दिवा ठेवलेला आहे. कारण दिवा ठेवायला इकडे म्हणजे थोडी स्पेस अशी असते तर मी इथेच मध्येच ठेवते छोटूसा दिवा.
त्यानंतर मग बाजूला ठेवलेली आहे घंटी. घंटीसुद्धा रोजच्या देवपूजेमध्ये असायलाच हवी, रोज रोजच्या रोज त्यांची पूजाही करायलाच पाहिजे. आणि घंटीसुद्धा म्हणजे आपल्या डाव्या साईडने ठेवायची असते, म्हणून मग मी कोपऱ्यामध्ये ठेवलेली आहे घंटी. घंटीची सुद्धा पूजा मी रोज करते आणि घरामध्ये रोज आरती करते, त्यावेळेला घंटी ही नेहमीच वाजवते. सकाळ संध्याकाळ रोज घंटी वाजलीच गेली पाहिजे घरामध्ये, त्यामुळे घरामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा असतात त्या दूर होतात. तर बघा अशी सुंदर माझं देवघर, देवघरातील मूर्ती आणि माझी देवतांच्या मूर्तीची म्हणजे मांडणी मी अशा पद्धतीने केलेली आहे. त्यानंतर मग रोजच्या रोज देवांसमोर मी रांगोळी काढते. तर अशी छोटीशी पाटी बनवून घेतलेली आहे, त्यावरती मी अशी रांगोळी काढते रोज. खूप जास्त असं काही नाही, पण श्री राधाकृष्ण हे माझं रोजचंच असतं. गुरुवार वगैरे असेल तर श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय किंवा मग श्री महालक्ष्मी नमः असं वेगवेगळं असतं. आणि जेव्हा केव्हा इतर पूजा असतात त्यावेळेला पूजेची मांडणी अस करते ना, त्यावेळेला मोठी रांगोळी काढते, पण रोजची माझी अशीच रांगोळी असते. आणि छान असं तर हे माझं आरतीचं ताट. तर इथे असं सुंदर माझं हे देवघर आहे आणि देवतांची ही पूजा मी केलेली. तर असं हे तर असं हे माझं सुंदर देवघर आणि रोजची माझी devpuja मी अशाच पद्धतीने करते. तो सुद्धा व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जसं मी म्हटलं की देवघरामध्ये फक्त देवांच्या मूर्त्याच असणं म्हणजे मूर्त्याच असणं शुभ नसतं, तर काही अशा वस्तू असतात जसं की मी सांगितलं शंख आहे, घंटी आहे, अशा बऱ्याचशा ज्या वस्तू असतात त्या देवघरामध्ये असायला हव्यात, कारण त्या शुभचिन्ह असतात. त्यांच्या म्हणजे घंटानाद करतो ना आपण, तर त्याच्यामुळे शंखनाद करतो, त्याच्यामुळे घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी असते. घरामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा असतात ना त्या नाहीशा होतात. म्हणून आपल्या देवघरामध्ये या दोन वस्तू असायलाच हव्या. आणखी काही वस्तू आहेत ज्या मी ठेवलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवलेल्याच आहेत. तर असं सर्व देवांच्या मूर्त्या आणि जसं मी म्हटलं की जेवढी सेवा माझ्याने होते त्याच मूर्त्या मी ठेवलेल्या आहेत. आणि मला नाही वाटत की आता यापेक्षा जास्त काही माझ्या देवघरामध्ये मी ठेवणार आहे. जी इच्छा होती माझी त्या तर पूर्ण झालेली आहे, पण बघूया आणखी काही असेल तर. पण सध्या तरी एवढंच आहे. आणि खूप सुंदर अशी devpuja आणि छान म्हणजे देवघरामध्ये व्यवस्थित सर्व देवांच्या मूर्त्या परफेक्ट अशा ठेवता आलेल्या आहेत. तर असं हे माझं देवघर, अशी माझी रोजची पूजा आहे. तर तुम्हाला माझं देवघर कसं वाटलं, देवांची मांडणी मी व्यवस्थित केलेली आहे की नाही, जसं मी सुरुवातीलाच सांगितलं की मी माझ्या माहितीनुसार, मला जितकं माहीत आहे ना त्यानुसार, बऱ्याच वेळेला काही गोष्टी माहीत नसतात, तर मग आपल्याला माहिती पडतं तेव्हा आपण ते चेंज करतो. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल की पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्हाला काही माझी चूक वाटत असेल किंवा काही सजेस्ट करायचं असेल तर प्लीज मला कमेंट करा.
मी माझी ती चूक सुधारेल आणि माझ्यासारख्या आणखी काही माझ्या मैत्रिणी असतील तर त्या कमेंट वाचल्यानंतर त्यांना सुद्धा ती मदत होईल. तर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्याचबरोबर बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. लवकरच भेट होईल आपली आणखी एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.